नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
खलाने गावाला विजय टाटे यांच्या वाढदिवसानिमित्त भूमाता ब्रिगेडच्या रणरागिणी तुप्ती देसाई यांनी दारूबंदी संपूर्ण महाराष्ट्रात करणार बंदी 90 दिवसाची काढणार यात्रा. विजय टाटे यांच्या वाढदिवसानिमित्त भूमाता ब्रिगेडच्या रणरागिणी तुप्ती देसाई व दक्ष पोलीस टाईमच्या संयुक्त विद्यमानाने व साधू संतांच्या उपस्थित संपूर्ण महाराष्ट्रात दारूबंदी अभियानाचा भव्य शुभारंभ केला. तसेच हनुमान मंदिराची स्थापना आणि नागरिकांसाठी अल्प दरात स्वर्गीय मुकेशभाई पटेल व स्वर्गीय Priyanka Ostwal Tatia foundation super specialist 25 बेडचे हॉस्पिटलचे भव्य शुभारंभ करण्यात आला. आज सकाळी 7 ते 10 पर्यंत संतांची समस्त भाविकांसह खलाने गावातून वेगवेगळ्या ढोल ताशा पथकाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ह.ब.प. जगन्नाथ महाराज बागले अरणीकर यांचे रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत कीर्तनाचाही कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला विजय भाऊ टाटिया, माननीय सरपंच तथा खलाने गटनेते तुप्ती देसाई, भूमाता ब्रिगेडच्या रणरागिणी होते. प्रमुख पाहुणे आमदार कुणाल बाबा पाटील, दिलीप भाऊ वाघ, संजय शर्मा, नरेंद्र जमादार, तुषार बापना, दगा माळी, राजाभाऊ तेलंग, ज्ञानेश्वर भांबरे, गावातील महिला, ग्रामस्थ आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
कारण तो पेढा म्हणून मुलगा झाल्यावर पेढा दिला जातो आणि ती बर्फी, ती जिलेबी आणि ती साखर म्हणून मुलगी जन्माला आल्यावर ते दिलं जातं. इथे जेवढे काही सगळे उपस्थित आहेत त्यांना मला सांगायचंय की तुमच्या घरी यापुढे मुलगी जन्माला आली ना तर तिचं पेढे वाटून आनंद साजरा करा. आणि वाढदिवसानिमित्त मीनाताई तुम्ही असेल आणि दादांनी एक संकल्प करा की यापुढे तुमच्या गावात कुणाच्याही घरी मुलगी जन्माला आली तर पेढ्याचा बॉक्स आपल्या ग्रामपंचायतीतर्फे जाऊ, कारण ही मानसिकता बदलणं खूप गरजेचं आहे. आणि याची सुरुवात जी आहे ती आपण स्वतः केली पाहिजे. स्त्री भ्रूण हत्येचा तर विषय आहे, त्याच्यासाठी सगळेच काम करतायत, परंतु आमच्या राज्यामध्ये अनेक तरुण जे आहेत ते व्यसनाधीन झालेले आहेत. अनेक आमच्या महिला जेव्हा माझ्याकडे येतात, कोणी 22 वर्षाचा असतो, कोणी 20 वर्षाच्या असतात, तर महिला विधवा झालेल्या असतात. आणि त्याचं कारण हे असतं दारू.
आपण जर बघितलं असेल की अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त होण्याचं कारण आहे फक्त दारू. सध्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था ऐरणीवर आलेली आहे. दररोज जर पेपर उघडला तर आपण बलात्कार, विनयभंग अनेक अशा केसेस वाचत असतो. तुम्ही जर बघितलं तर बलात्काराच्या 80 ते 90% केस या दारू पिऊन झालेल्या असतात. म्हणजे कोपर्डी सारखी घटना जिथं मुलगी बलात्कार केल्यानंतर मरण पावली आणि त्याच्यानंतरही तिच्याबरोबर जे झालं ना ते सगळं दारूच्या निषेध झालं. आणि हे जर सगळं बंद करायचं असेल तर दारूमुक्त महाराष्ट्र करणं गरजेचं आहे. आणि मग मागच्या वर्षी मी घोषणा केली होती की दारूमुक्त महाराष्ट्र करेल.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त, वाढदिवसाला काय महत्त्व नाही, वाढदिवसाला मी महत्त्व देत पण नाही. खऱ्या अर्थाने माझ्या गावात आज हॉस्पिटलचं ओपनिंग करायचं होतं ते केलं, दारूबंदी करायची होती ती केली. वाढदिवसाला महत्त्व याच्यासाठी देत नाही की आज आपले शहीद गेलेले आहेत, त्याच्यामुळे आपण हार स्वीकारले पण नाही आणि कोणाचा सत्कारही केला नाही. कार्यक्रमाला सर्व लोकांनी सहकार्य केलं, शांतपणे सर्वांनी ऐकून घेतलं. आणि आता फक्त माझा संकल्प एकच आहे, दारूबंदी ही सक्सेस करायची. त्यानंतर माझा पुढचा संकल्प आहे, पुढच्या वाढदिवसाला मी कमीत कमी 50 घरं मी गोरगरिबांना, ज्यांना छत नाही डोक्याला, अशा लोकांना छत बांधून देईल व ते स्वखर्चाने करेल, ही माझी मनापासून इच्छा आहे. या सर्व इच्छेला तुम्ही सर्व पत्रकार बंधूंनी मला सहकार्य करावं, ही माझी नम्र विनंती.
आणि आज खरंच मला स्वतःला धन्य वाटतो मी आणि मी विजूभाऊंना खऱ्या अर्थाने आभार या ठिकाणी व्यक्त करतो की एक सुंदर कार्यक्रम ज्याच्यामध्ये अत्यंत प्रभावशाली असं काम ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांकरता ज्या करतायत त्या तृप्ती देसाईंचा या ठिकाणी यांनी कार्यक्रमाला बोलवलं. आणि त्याचबरोबर हिंदू समाजाचं खऱ्या अर्थाने हिंदू समाजाला वाढवण्याकरता आणि या समाजाचं रक्षण करण्याकरता जी मंडळी कायमस्वरूपी श्रम घेत असते त्या मंडळींना सुद्धा या ठिकाणी विजूभाऊंनी आमंत्रित केलं आहे. विजूभाऊ खलाड्याला फार जास्त यायचा योग आला नाही, परंतु जेव्हा जेव्हा आलो, मागच्या आठवड्यामध्ये पण खलाड्याला आलो होतो, तेव्हा विजूभाऊचं काम बघून खलाड्यामध्ये मला खरंच असं वाटलं की फार चांगलं काम विजूभाऊ त्या ठिकाणी करतायत आणि मोठ्या मोठ्या वास्तू आज खलाड्यामध्ये उभ्या राहिल्या आहेत ते विजूभाऊंच्या आणि त्यांच्या संपूर्ण या टीमच्या माध्यमातून राहिल्या आहेत. त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी विजूभाऊंना मनापासून धन्यवाद अर्पण करतो. या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, विजूभाऊंना शुभेच्छा देण्याकरता खरं आपण उपस्थित झालो, पण तृप्तीताईंचं भाषण ऐकल्यानंतर मला असं वाटतं की ताई तुम्ही जेव्हा बोलत होत्या तेव्हा विजूभाऊंना धन्यवाद मानावे तेवढे कमी, कारण की तुमच्या माध्यमातून आज आमच्या ह्या गावामध्ये आणि या परिसरामध्ये भविष्यामध्ये अनेक तृप्ती देसाई निर्माण होतील अशी आशा मला या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमामध्ये वाटायला लागलेली आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने विजूभाऊचे धन्यवाद मानले पाहिजे की त्यांनी आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलं. आणि खरंच तुम्ही जेव्हा बोलत होत्या तेव्हा माझ्या सर्व महिलांच्या चेहऱ्याकडे माझं बारीक लक्ष होतं. तेव्हा तुम्ही ज्या विषयाला तुम्ही या ठिकाणी हात घातलाय आणि ज्या दारूबंदीविषयी तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडण्याचा विषय करताय, त्या दारूबंदीविषयी बोलताना आमच्या महिलांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं समाधान त्या ठिकाणी होतं. आणि हे समाधान तेव्हा वाढलं जेव्हा तुम्ही लाटणं हातामध्ये घ्यायची गोष्ट केली, तेव्हा आमच्या महिलांच्या चेहऱ्यावरचं हसू अजिबात आवडलं जात नव्हतं. परंतु
या देशातले राजकीय सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या खलाणे गावचे आसपासच्या गावचे जे कोणी उपस्थित असतील माझे माता बंधू भगिनी यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आजचा जो कार्यक्रम या खलाणा गावात घेण्यात आला आहे तो म्हणजे व्यसनमुक्ती. आणि व्यसनमुक्ती का करायची म्हणून आपण इथं या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या तृप्तीताई देसाई यांनी या कार्यक्रमाला बरीच मोठी उभारी दिली आणि ते देणार आहेत असं त्यांनी शब्द दिला आहे. तर सर्व या महाराष्ट्रातील रणरागिणी त्यांच्या पाठीशी उभं राहून या व्यसनमुक्तीच्या कार्याला त्यांना सहकार्य करावं अशी मी सगळ्यांना विनंती करेन.